पाथरीत मोठा राजकीय भूकंप, अनिल नखाते यांच्यावर अविश्वास ठराव दाखल. काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी यांनी अध्यक्ष होताच पहिला झटका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दिला आहे. पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि आमदार राजेश विटेकर यांचे कट्टर समर्थक आणि अनिल नखाते यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल झाला आहे. पाथरी बाजार समिती अली दुरानी यांनी मोठी राजकीय खेळी करत थेट शिवसेना शिंदे गटाचे 5 संचालक फोडले आणि नखाते यांच्या विरोधात 13 सदस्यांनी थेट अविश्वास दाखल केला. याबाबत जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची शुक्रवारी भेट घेण्यात आली. यामध्ये 13 संचालकांनी यामध्ये अविश्वास पत्र दिले आहे. सभापती हे समितीच्या हिताचे निर्णय घेत नाहीत. मनमानी पद्धतीने कामकाज करून स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना बाजार समितीच्या मालकाच्या विविध योजनेचे फायदे मिळवून देत आहेत व सभापती पदाचा गैरवापर करीत आहेत असा आरोप यात करण्यात आला आहे. त्यामुळे आमचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही असे देखील नमूद करण्यात आले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती हे कोणत्याही संचालकास विश्वासात न घेता कामकाज करीत आहेत. मासिक बैठकीच्या वेळेस ऐनवेळीच्या विषय मांडून कामकाज करत आहेत. कोणतीही पूर्वकल्पना संचालकांना देत नाहीत. मनमानी कारभार करून आर्थिक बाबींच्या विषयावर संचालकांचे मत न घेता कामकाज करीत आहेत असा आरोप करण्यात आला आहे. तसेच सभापती हे बाजार समितीच्या हिताचे निर्णय घेणे अपेक्षित आहे, परंतु तसे न करता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सभापती पदाचा गैरवापर करत आहेत असा गंभीर आरोप या संचालकांनी केला आहे. त्यामुळे आम्ही राजीखुशीने व बाजार समितीच्या हितासाठी अविश्वास मागणी पत्र दाखल करीत आहोत असे यात नमूद केले आहे. यामुळे बाबाजानी दुरानी यांच्यासह संचालक एकनाथ घाडगे, किरण टाकळकर, संतोष गलबे, संजीव सत्वधर, गणेश दुधाने, शेख दस्तगीर, श्याम धर्मे, विजयकुमार सीताफळे, अशोक अरबाड, संदीप टेंगसे, आनंद धनले, अमोल बांगड हे संचालक यावेळी उपस्थित होते.